नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या योजना दरबार यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवर आलेच आहे तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता चला वळूयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. मित्रांनो, तुमच्याकडे रेशन कार्ड नक्कीच असेल आणि सरकारचं तुम्हाला मोफत रेशनही नक्कीच मिळत असेल तर सावधान. आता त्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांसाठी एक दोन नाही तर तब्बल तीन मोठे अपडेट्स आले आहेत. तर तुम्ही यातील एकही छोटीशी चूक केली किंवा जर व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला याचं नुकसान होऊ शकते आणि ते नुकसान काय होणार आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. मग त्यामुळे आपलं नुकसान वाचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता सरकारचा नवीन निर्णय आला आहे, तर चला तर नवीन निर्णय नेमकं काय आहे किंवा ई के वाय सीची तारीख वाढली आहे तर ती काय आहे ती पाहूयात. त्याचनंतर पुन्हा आपल्या एकदा व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची कडक उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुमच्या फायद्याचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सर्वात आधी बघूयात आपली पहिली माहिती आणि सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे ती काय आहे, e-KYC प्रक्रिया. आता e-KYC बाबत मित्रांनो, अनेक रेशन कार्ड धारकांसाठी अजूनही आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची e-KYC अजून केलेली नाही. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की ज्या सदस्यांची e-KYC पूर्ण नसेल त्यांचे नाव रेशन कार्डमधून कमी केले जाईल, म्हणजेच काय होईल, डिलीट केले जाईल. त्यामुळे जर तुमच्या घरात रेशन कार्ड असेल किंवा तुमच्या घरात जर पाच सदस्य असतील आणि त्यातील फक्त तीनच करा तीनच जणांची e-KYC झाली असेल आणि आता उरलेल्या दोन जणांची रेशन कार्डची जर के वाय सी राहिली असेल तर त्यांचं रेशन आता बंद होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आपल्या जवळच्या दुकानात जा रेशन कार्डमध्ये, तिथं आपलं पास म्हणजेच मशीन अंगठा लावून आपली तुमची e-KYC मोफत पूर्ण करून घ्या. याची तारीख पुन्हा वाढेल की नाही याची वाट तुम्ही बघू नका आणि आता तुमची e-KYC पूर्ण प्रकारे करून घ्या. आता दुसरी आनंदाची बातमी म्हणजेच काय आहे, खूप लोकांनी प्रश्न खूप लोकांना प्रश्न पडला होता की दोन हजार सव्वीस मध्ये मोफत राशन मिळणार की नाही. तर मित्रांनो, काळजी करू नका. केंद्र सरकारने प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेची मुदतवाढ ही पुढील पाच वर्षासाठी केलेली आहे. म्हणजेच तुम्हाला आणि, आणि तुमच्या कुटुंबातील हक्काचं मोफत तांदूळ, गहू यापुढेही नक्कीच मिळत राहणार. तर या गोष्टीमुळे तुम्हाला आता पुन्हा काय आहे, त्यामुळे रेशन कार्ड बंद होणार अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. उलट सरकार आता काही राज्यांमध्ये रेशन दुकान दुकानावर साखर, तेल, डाळी देण्याचं नियोजन देखील करत आहे. तुमच्या गावातही हे मिळतंय का नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काय काय मिळतंय, धान्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी मिळतात तेही नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि तिसरी आणि महत्त्वाची अपडेट म्हणजेच काय आहे, जर तुमच्या घरात नवीन बाळाचा जन्म झाला किंवा नवीन लग्न होऊन सून घरी आली असेल तर त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये ॲड करण्यासाठी आता ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही सुविधा सुरू झालेल्या आहेत. तर तुम्ही आता तुमचं नवीन रेशन मित्र ॲपवरूनही तुम्ही जवळच्या सेतू केंद्रात जाऊन नवीन नाव जोडू शकतात. यासाठी फक्त आधार कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा आहे. जर जुन्या रेशन कार्डची दोन भाग किंवा विभाग करायचे असेल तर त्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तर मित्रांनो, आता ह्या गोष्टी होत्या महत्त्वाच्या तीन गोष्टी. आता या राशन कार्डवर मोठ्या मिळणाऱ्या तीन अपडेट्स या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. e-KYC करताना अडचण येत असेल तर नक्कीच आपल्या खालील कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ तुमच्या गावात व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून कोणाचे रेशन बंद होणार नाही. आणि सरकारी योजनांच्या अशाच कडक माहितीसाठी आपल्या योजना दरबार चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.
चला भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.